भिवंडी लोकसभेचे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांचा प्रचार साकडबाव जिल्हा परिषद गटात सुरू असून साकडबाव जिल्हा परिषद गटात वाशाळा, वेळूक, पाटोळ, तेलमपाडा, सुसरवाडी, ढेंगणमाळ, टोक्करखांड, कोळीपाडा, थळ्याचा पाडा या गावपाड्यांचा समावेश होत असून या गटातील प्रत्येक गावपाड्यातील घराघरात जाऊन कपिल पाटील यांनी केलेल्या विकास कामांचे पत्रक वाटून तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केंद्राच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना जसे की मोफत धान्य, PM किसान योजना, आयुष्यमान भारत योजना, मोदी आवास घरकुल योजना, हर घर जल, जल नल से जल, जलजीवन मिशन योजना यांची माहिती घरोघरी देऊन या पुढील काळात यापेक्षा अजून चांगल्या योजना येतील व यावेळी कपिल पाटील यांना पुन्हा खासदार करण्यासाठी मतदान करण्याचे सांगण्यात येत होते. यावेळी जय श्रीरामाचा नारा व अबकी बार 400 पारच्या घोषणा कार्यकर्ते देत असल्याचे दिसत होते. त्यावेळी साकडबाव गटाचे भाजपचे विभागीय अध्यक्ष शरद हजारे, उप अध्यक्ष जयप्रकाश सोगीर, बूथ शक्ती प्रमुख दीपक तुंगार, सचिव युवराज धानके, वेळूक ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रकाश भोईर, कुणबी सेना कार्यकर्ते विलास भोईर, बाळू भोईर, बूथ प्रमुख गोपाळ जुगरे, अशोक कालचडा, काशीनाथ पवार, हरेलाल चौधरी, रमेश वाळे, माजी सरपंच मंजुळा कालचेडा, प्रमिला कालचेडा, वेळू ग्रामपंचायतीच्या महिला सदस्य निर्मला भवर असे अनेक महिला कार्यकर्ते व भाजपचे शेकडो कार्यकर्ते प्रचारात सामील झाले असल्याचे दिसत होते.
भारत माते की, भारत माते की, भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा. कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, कपिल पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अब की बार, अब की बार, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आणि कोण म्हणतो येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही.
अरे, कोण म्हणतो येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही.
साकडबाव गटाचे विभाग प्रमुख शरद हजारे आपल्यासोबत आहेत. आपण या लोकसभेच्या प्रचारासंदर्भात काय सांगाल?
आज प्रचारादरम्यान आज या ठिकाणी वाशाळा या एरियामध्ये आम्ही प्रचार करत असताना आज आमचा दुपारचा इथे वेलू ग्रामपंचायत ह्या ठिकाणी आज आम्ही प्रचार दौरा चालू केलेला आहे. आज 15 दिवस झाला आमचा प्रचार, एकदम चांगला उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. आणि माननीय केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांनी जे काम केलं आहे त्या कामाची पोचपावती म्हणून आम्हाला लोकांनी भरभरून असं मतांचं असं आम्ही घेतलेलं आहे त्यांच्याकडनं. आणि घराघरात जाऊन, डोर डोर जाऊन आम्ही साहेबांच्या कामाची पोचपावती, त्यांच्या पॅम्पलेट वाचून प्रत्येक डोर टू डोर जाऊन आम्ही प्रचार करत आहोत. आणि एरियामध्ये प्रचार करत असताना सर्व स्तरावरून आम्हाला चांगला रिस्पॉन्स भेटत आहे. आणि आम्ही पण पब्लिकला आणि आमच्या सर्व साकडबाव विभागातल्या जनतेला विनंती करतो का येत्या 20 तारखेला आपण कपिल पाटील यांना भरघोस मताने निवडून द्यावं. आणि मोदीचं स्वप्न आहे आपकी बार 400 बार आणि उसमें कपिल पाटील पाटील खासदार. मी सगळ्या शहापूरवासियांना तसेच माझ्या गटातील साकडबाव गटातील सर्व मतदारांना विनंती करतो की आपण 20 तारखेला सकाळी लवकरात लवकर घराच्या बाहेर निघून आणि आपला मतदानाचा हक्क बजावण्याचा आणि त्याच्यामध्ये भरघोस भारतीय जनता पार्टीला पहिल्याच नंबरवरती आपला कमल या बटनावर आपला कमल या चिन्हावर बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजय करून द्या.